नमस्कार. तर तुम्हाला आधी मंदिरातील मूर्तींची माहिती देते. तर या मूर्ती, याला गर्भगृह म्हणतात. तर ह्या गर्भगृहातील मूर्ती आहेत त्या राम, सीता, लक्ष्मण यांच्या मूर्ती उभ्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. आणि यांचं जे अधिष्ठान आहे ते साधारण एक मीटर उंचीचं आहे. आणि त्या मूर्ती आहेत त्या गंडका शिलेच्या बनवल्यात, गंडका शिलेपासून बनवलेल्या आहेत मूर्ती. आणि त्यावरती जी चांदी वापरली आहे मूर्तीवरती तर ती आपल्याला मेघडंबरी नावाची चांदी असते त्याच्या आहेत मूर्ती. आणि मंदिराचे जे प्रभावळ आहे, सुरुवातीला आता मी सुरुवात केली ते त्याला प्रभावळ म्हणतात, तर ती चांदीच्या पत्र्याचं आवरण आहे त्याला. आणि त्या सुंदर नक्षीकाम आहे त्याच्यावर, त्या प्रभाळ प्रभावळ आहे त्याच्यावरती पण सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. आणि पादुका पण चांदीच्याच बनवलेल्या आहेत. आणि जे गर्भगृह आहे त्याचे वितान आहे ते करोकट पद्धतीचे आहे, तर करोटक पद्धतीचे वितरण आहे ते पाहू शकता. खूप मस्त प्रसन्न अशा मूर्ती आहेत. जर तुम्ही फलटणमध्ये आलेत ना तर नक्की एकदा भेट द्या. आणि खूप छान असं मंदिर आहे. सगुणाबाई निंबाळकर यांनी हे मंदिर बांधलेलं होतं. साधारण सोळाशे शहाण्णवमध्ये हे मंदिर बांधलेलं होतं त्यांनी. तर खूप छान असं मंदिर आहे. तर आता मी तुम्हाला बाकीची थोडीशी माहिती देते. सभा मंडप वगैरे त्याचे लिहिलेला होता आणि त्यावरच म्हणजे आता दिसतोय तुम्हाला ह्या शिलालेख आहेत आणि वेगवेगळे कॉईन आहेत तिथे चिटकवलेले.
तर इथे शिलालेख.
आणि इथे राखणदार आहेत, तर मंदिराचे राखणदार म्हणू शकतो आपण. तर बलाढ्य अवस्थेत ह्या मूर्ती आहेत आणि यांचं दर्शन घेऊन यांची गळा भेट घेऊनच आतमध्ये प्रवेश करतात. तर योगायोगाने इथे शाळेतील सर भेटले, निंबाळकर सर. गणिताचा विषय शिकवायचे आम्हाला आणि आश्चर्यचकित झाले थोडंसं, त्यामुळे मोबाईल हलला आणि व्हिडिओ काही निघाला नाही. तर सरांची भेट झालेला व्हिडिओ काढला असता तर खरंच खूप बरं वाटलं असतं मला.
नमस्कार कर इकडून, कर नमस्कार, डोकं टेकवा, कर. हे बघ असं कर बाप्पाला. हम्म, इकडं इकडं.
तर हा पण एक शिलालेख आहे. आणि इथे तुम्हाला मी जसं बोलले की प्रभावळ चांदीच्या पत्र्याचे बनवलेले आहे. तर हे बघा आवरण ह्याचं चांदीच्या पत्र्याचं आहे. आणि याचे जे बीम आहेत खांब ते पण खूप असे मोठ्या गोलाकारमध्ये छान बनवलेले आहेत. आणि हे प्रभू श्रीराम दर्शन करून खूप प्रसन्न वाटतं. जसं की मी तुम्हाला बोलले की मी नेहमी आल्यावरती मंदिरात येतेच, कितीही घाई असली तरी मंदिरात दर्शन करून जाते. तर खूप छान असं मंदिर आहे. बाहेरून पण खूप छान मंदिर आहे. पण योगायोगाने असं झालं की मी थोडं लवकर आलेले, पण अंधार पडल्यामुळे मला व्हिडिओ व्यवस्थित बनवता आला नाही बाहेरचा. पण जसा जमला तसा मी बनवायचा प्रयत्न केला. तर हा आहे राजवाडा, सईबाई निंबाळकरांचा हा राजवाडा आहे. तर खूप मोठा असा राजवाडा आहे. आणि जे मंदिराचं हे सभामंडप आहे तर ते सागाच्या लाकडापासून बनवलेलं सभामंडप आहे. खूप छान असं थंड वातावरण असतं आतमध्ये सभामंडपामध्ये. म्हणजे आपण उन्हाळ्यातही गेलो तरी खूप थंड गारवा असतो वातावरणात. इथे बाजूलाच पूर्वेला ना एकमुखी दत्त मंदिर आहे. आणि हे पाहू शकता हा वाडा आहे. आणि ह्याची तटबंदी आहे ना ती खूप अशी मोठी तटबंदी आहे. पूर्ण मंदिराला तटबंदी आहे. तर प्रभू श्रीरामांचा रथोत्सव हा जे रथ असतो, यात्रा असते, मोठी यात्रा भरते. तर मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला यात्रा भरते, रामाचा रथोत्सव असतो. तर छान असं मंदिर आहे. आणि मंदिरांच्या जे शिखराचं काम पण तुम्ही पाहू शकता, खूप छान असं दगड आणि विटांचं शिखर बनवलेलं आहे. हे उंबराचं झाड आहे. दत्त मंदिराच्या मागच्या बाजूला उंबराचं छान झाड आहे. आणि इथे मारुतीचं मारुतीची मूर्ती किंवा मारुतीचं मंदिर, गणपती, शिवलिंग वगैरे अशा असे छोटी छोटी मंदिरं पण पाहायला भेटतात.